नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, नांदुर्डी येथे एकनाथ आहेर यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तुमचं नाव आणि प्लॉट किती दिवसाचा झाला ते सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात नांदुर्डी गावात आलेले आहे सर. माझं नाव एकनाथ निवृत्ती आहेर, नांदुर्डी. तर जे प्रॉडक्ट वापरलेले आपण यांच्या सरांच्या मार्गदर्शनातून जे जे प्रॉडक्ट आपल्याकडे आले ते प्रॉडक्ट पहिलं आलं Nemashakti. लागवड केल्यानंतर आपण तिसऱ्या दिवशी तिची ड्रिचिंग केली एकरी एक किलो. त्याच्यानंतर आपल्या पाचव्या दिवशी ड्रिचिंग झाली, एक कोटिनो म्हणून प्रॉडक्ट दिलं आहे ऑइल बेस, तिची ड्रिचिंग केली. पण ह्या दोन प्रॉडक्टचं रिझल्ट असे जाणवले, व्हाईट रूट, स्टंप आणि आर्ली सेटिंग, जी आपण सेटिंग म्हणतो पंचवीस ते पस्तीस दिवसामध्ये जी सेटिंग होती ती सेटिंग आपल्याला मिळाली पंधरा ते प पंचवीस दिवसामध्ये. आणि ती सेटिंग कशी मिळाली आर्ली. आजचा जो प्लॉट आपण तीस बत्तीस सहाव्या दिवसाचा बघतोय ते सेटिंग बघू शकता. कमीत कमी एका गुच्छामध्ये सतरापासून तर एकोणावीसपर्यंत फळ लागलेले आणि एकसारखी साईज पण झाली, ग्रीनरी वगैरे. आणि त्याचा फायदा असा झाला का ही जी पानाची थिकनेस आणि पानाची लेंथ ही फार मोठ्या जाडी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळाली आहे.
पानाची जाडी.
आणि त्याच्यानंतर आपण काय केलं का रेग्युलर Nemashakti वापर केला तर तो कसा पंधरा दिवसात म्हणजे पौर्णिमाला एक स्प्रे, आमुष्याला दुसरा स्प्रे, हे शेड्यूल परफेक्ट केलं. त्याच्यात मी पंधरा पंधरा दिवसाला पंधरा वीस दिवसामध्ये कोटिनोचा स्प्रे कंटिन्यू करतो आहे. आणि आत्ताची ज्या परिस्थितीमध्ये का बऱ्याच ठिकाणी जे मार्केटमध्ये फिरल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली का सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो चालू आहे सध्या गॅरव्याचा आहे. आणि गॅरव्यामुळं तर आपला बराचसा चांदवड भाग जो बघितला मी का त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. ऑलरेडी माल तयार झालेला आहे, पण गॅरव्यामुळं तो माल निघेल का नाही ही शेतकऱ्यांना भीती आहे. पण त्याच्यामुळं मी मी काय केलं का व वाटपाडे साहेबांनी मला सांगितलं का न्यामा अमृत पाचशे एम एल आणि एडिसॉल अडीचशे एम एल याचा स्प्रे मी दर पंधरा दिवसाला टाकतो आहे. त्याचा बेनिफिट मला असा मिळतो आहे का पत्तीची साईज, पत्तीची गिरनरी एकदम फास्ट आहे आणि कुठल्याही प्रकारचा कुठे पण आजपर्यंत प्लॉटमध्ये गॅरवासुद्धा नाही आलेला,
आणि फुलातून फळात रूपांतर होण्याची प्रक्रिया ही सात ते आठ दिवस आधी चालू आहे.
एकदम फास्ट आहे. दहा दिवस आधी सेटिंग पण आहे. आणि जो आपण फळाचा बघू शकतो दांडा एकदम खूप मोठ्या मजबूत आहे. शक्यतो असं हे फक्त ॲडिसॉलमुळंच आणि कोटिनोमुळंच होऊ शकतं, इतर प्रोडक्टमुळं होऊ शकत नाही. हे बघू शकता तुम्ही कसा वाक आला आहे आणि त्याची जो डेटमध्ये जी गाठ तयार झाली ती किती मोठ्या प्रमाणात आहे. छोट्या फळाची बघू शकता, मोठ्या फळाची बघू शकता.
आणि कोटिनोचा जो तुम्ही खालून वापर केला त्याच्याबद्दल सांगा, कारण कोटिनो या प्रॉडक्टनी नवीन मुळ्या आणि लवकर मुळ्या फुटण्यासाठी मदत केली आहे. कारण का तर चौथ्या पाचव्या दिवशी आम्ही कोटिनोचे ॲप्लिकेशन करायला लावलेले आहे जमिनीमधून रूट इनिशिएशनची प्रोसेस लवकर चालू होण्यासाठी. त्याचं कारण असं का तुमच्या झाडाला जेवढ्या लवकरात लवकर मुळी निघणार तेवढ्या लवकर तुमच्या झाडाची ग्रोथ आणि फुटवा वाढणार. त्यामुळे तुमच्या बाकीच्या स्टेजेस सर्व एकसारख्या चालणार. मग आता त्या बाकीच्या स्टेजेस तुमच्या एकसारख्या कशा चालणार? मग तुमचा फुटवा आहे तो एकसारखा चालणार, तुमचं फ्लावरिंगचा स्टेज एकसारखी येणार, तुमची वाढीची अवस्था झाडाची सगळीकडं एकसारखी असणार. तर कोटिनोची ड्रिंचिंग तुम्ही किती कितव्या दिवशी आणि कशी केली होती ते एकदा सगळ्यांना सांगा.
मी काय केलं, एका एकरासाठी चार बॉटल यूज केल्या, म्हणजे दोनशे एम एल कोटिनो घेतलं आणि वीस एम एल ब्राइंडर घेतलं, त्याच कंपनीचं येतं पाच पाच एम एलमध्ये. आणि मी दोनशे लिटर पाणी बनवलं. प्रत्येक झाडाला मी पन्नास साठ एम एल पाणी टाकलं. का तर लागवड केली होती ज्या झाड छोटं होतं, तर हिचे ही ड्रिचिंग ही मी पाच ते सात दिवसामध्ये केलेली आहे कोटिनोची.
तर ती ड्रिंचिंग केल्यामुळं आपण प्लॉटचा एक ओव्हरऑल बघू शकता, वाढीची जी अवस्था आहे ती तुम्हाला सगळीकडे एक सारखी दिसेल. संपूर्ण प्लॉट जिथं बुडाचं फळ सेट झालेलं आहे ते तुम्हाला सगळीकडे एक सारखं सेट झालेलं दिसेल आणि वरती जी फ्लावरिंग चालू आहे ती फ्लावरिंगची स्टेजसुद्धा तुम्हाला एकसारखी दिसेल. आणि एडिसॉल आणि नेमा अमृतचे या प्लॉटला स्प्रे पण गेलेला आहे आणि जमिनीतून एक ॲप्लिकेशन पण झालेलं आहे. आपण या झाडाचा जो स्टंप आहे तो झाडा झाडांचे जे स्टंप आपण बघू शकता, स्टंप पण खूप भक्कम आहे आणि त्या स्टंपमधून निघालेला जो फुटवा आहे त्या फुटव्याची पण जाडी एकदम चांगली आहे. त्यामुळं जो फुलकळीचा पंजा निघाला तो पंजा निघताना एकदम ब्रँचिंग सहित ब्रॉड निघाला आणि एका एका पंजाला आठ आठ नऊ नऊ फुलं मिळाले. आपण इथं या पद्धतीने बघू शकता. आणि Nemashakti जे तुम्ही खालून सोडलेलं आहे जमिनीतल्या हानिकारक कीटकांसाठी, नागाळासाठी, सूत्रकृमीसाठी, आता आपण इथं या बागेत बघितलं का मुळीवर आपल्याला कुठेही सूत्रकृमीची लक्षणं दिसले नाही. आपण इथं बघू शकता, इथं आपल्याला ही जी मुळी आहे ह्या मुळीवर आपल्याला कुठेही सूत्रकृमीच्या गाठी दिसणार नाही. ह्या प्लॉटला आपण Nemashakti सोडलेलं आहे आणि ही मुळी तुम्हाला स्ट्रेट दिसेल. शिवाय या मुळीला सेकंडरी आणि टर्शरी म्हणजे उपमुळ्या फुटण्याचं प्रमाण आपण सगळीकडं बघू शकतो. हे बघा, ह्या प्रत्येक मुळीला बारीक बारीक उपमुळ्या फुटताना आपल्याला दिसेल. बऱ्याचशा भागांमध्ये तुम्ही बघितलं असेल पांढरी मुळी तुम्हाला खूप दिसेल, पण पांढऱ्या मुळीला उपमुळ्या फुटण्याचं प्रमाण तुम्हाला सगळ्या बागांमध्ये दिसणार नाही. तर इथं नेमाशक्तीने आपलं ते काम केलेलं आहे. सूत्रकृमीही मुळीवर येऊन दिला नाही व मुळीला वाढायची अवस्थाही चांगली ठेवली आणि दुसरं म्हणजे जमीन आपली जी भुसभुशीत ठेवली. हे बघा, आपण बघू शकता ही पाण्याने पूर्ण ओली असताना सुद्धा पेपर खाली ही मुळी आणि ही जमीन, हे हा हे जमिनीचं स्ट्रक्चर नेमाशक्तीमुळं आणि एडिसॉल आणि नेमा अमृतमुळं किती वाढलं हे आपण इथं बघू शकता. तर एकनाथ भाऊ, आपण तुम्ही तुमचा पूर्ण डिटेल ॲड्रेस सांगा का तुम्ही कुठं राहता, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर सांगा का जेणेकरून शेतकऱ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल प्लॉट बघायला तर ते येऊ शकता.
माझं नाव एकनाथ निवृत्ती आहेर. माझा मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर चौदा एक्क्याण्णव बावन्न बावन्न. नाशिक जिल्ह्यात निफाड तालुका, निफाड तालुक्यामध्ये नांदुर्डे गाव. एक निफाडपासून सहा किलोमीटर, पिंपळगावपासून बारा किलोमीटर, लासलगावपासून चौदा किलोमीटर आणि चांदवडपासून बावीस किलोमीटर या ठिकाणी आहेरवाडी म्हणून वस्ती आहे आमची. नांदुर्डी गावात आल्यानंतर इथपर्यंत तुम्ही येऊ शकता आणि कॉल केला तर मी लोकेशन पण टाकू शकतो.